नमस्कार. श्री शिवमहापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक पस्तीस बी. एकशे दोन उत्तराहा संसाररूपी सागरातून पार नेणारे. एकशे तीन गोपतीही स्वर्ग, पृथ्वी, जल, किरण, पशु, वाणी आणि इंद्रियांचे स्वामी. एकशे चार गोप्ता रक्षण करते. एकशे पाच ज्ञानगम्यः ज्ञानस्वरूपाने जाणण्यायोग्य. एकशे सहा पुरातनः सर्वात जुने प्राचीन. एकशे सात नीतीही न्यायस्वरूप. एकशे आठ सुनीतीही उत्तम नीती असलेले. एकशे नऊ शुद्धात्मा विशुद्ध आत्मस्वरूप. एकशे दहा सोमहा चंद्ररूपाने औषधींना पुष्ट करणारे, उमेसहित राहणारे. एकशे अकरा सोमरताहा चंद्र, अमृत किंवा सोमरसावर प्रेम असलेले. एकशे बारा सुखी आत्मानंदाने परिपूर्ण. एकशे तेरा सोमपाहा सोमपान करणारे, सोमनाथ रूपाने चंद्राचे पालन करणारे. एकशे चौदा अमृतपहा समाधीद्वारा स्वरूपभूत अमृताचा आस्वाद घेणारे. एकशे पंधरा सौम्याहा भक्तांसाठी सौम्य रूप धारण करणारे. एकशे सोळा महातेजा महान तेजाने संपन्न. एकशे सतरा महाद्युतीही परमकांतिमान. एकशे अठरा तेजोमयाहा प्रकाशस्वरूप. एकशे एकोणीस अमृतमयाहा अमृतस्वरूप. एकशे वीस अन्नमयाहा अन्नस्वरूप. एकशे एकवीस सुधापतीही अमृताचे पालक रक्षक. एकशे बावीस अजातशत्रुः शत्रुरहित शत्रुभाव शून्य. एकशे तेवीस आलोकाहा स्वप्रकाश स्वरूप. एकशे चोवीस संभाव्यः सन्माननीय. एकशे पंचवीस हव्यवाहनः अग्निरूपाने देवांना हवी पोचवणारे. एकशे सव्वीस लोककराहा लोकांची उत्पत्ती करणारे. एकशे सत्तावीस वेदकराहा वेदांना प्रकट करणारे. एकशे अठ्ठावीस सूत्रकारहा ढक्कानादाच्या रूपाने चतुर्दश माहेश्वर सूत्रांचे प्रणेता. एकशे एकोणतीस सनातनः नित्यस्वरूप. एकशे तीस महर्षी कपिलाचार्यः सांख्यशास्त्राचे प्रणेता भगवान कपिलाचार्य. एकशे एकतीस विश्वदीप्तीही आपल्या प्रभेने विश्व उजळून टाकणारे. एकशे बत्तीस त्रिलोचन तीन नेत्र असलेले तीन लोकांचे द्रष्टा. एकशे तेहतीस पिनाकपाणी हातात पिनाक नामक धनुष्य धारण करणारे. एकशे चौतीस भूदेव पृथ्वीवरील देव म्हणजेच ब्राह्मण पार्थिव लिंग स्वरूप. एकशे पस्तीस स्वस्तितः कल्याण करणारे. एकशे छत्तीस स्वस्तिकृताः मंगल करणारे. एकशे सदोतीस सुधीही विशुद्ध बुद्धी असलेले, श्रेष्ठ ज्ञानाने युक्त. एकशे अडोतीस धातृधामा विश्वाला धारण करण्याचे सामर्थ्य व तेज असलेले. एकशे एकोणचाळीस धामकर तेजाची सूर्यादिकांची उत्पत्ती करणारे. एकशे चाळीस सवर्गहा सर्वव्यापी. एकशे एक्केचाळ सर्व गोचराहा सर्वांना अंतर्बाह्य व्यापून असलेले, सर्वांचे निवासस्थान, सर्वांवर ताबा असलेले. एकशे बेचाळ ब्रह्मसृकहा ब्रह्माजींना उत्पन्न करणारे. एकशे त्रेचाळ विश्वसृकहा जगाला उत्पन्न करणारे. एकशे चव्वेचाळ सर्गहा सृष्टीस्वरूप. एकशे पंचेचाळ कर्णिकार प्रियाहा कण्हेर पुष्पाची आवड असणारे. एकशे सेहेचाळ कवीही सर्व काही जाणणारे, त्रिकालदर्शी. एकशे सत्तेचाळीस शाखाहा शाख नामक ऋषीही. एकशे अठ्ठेचाळ विशाखाहा विशाख नामक ऋषीही. एकशे एकोणपन्नास गोशाखहा वेदांच्या शाखांचा विस्तार करणारे. एकशे पन्नास शिवाहा मंगलमय. एकशे एकावन्न विषगनुत्तमहा भवरोगाचे निवारण करणाऱ्या वैद्यांमध्ये ज्ञानीजनांमध्ये सर्वश्रेष्ठ. एकशे बावन्न गडांगप्लवोदकहा गंगेच्या प्रवाहरूप जलाला मस्तकावर धारण करणारे. एकशे त्रेपन्न भव्याहा कल्याण स्वरूप. एकशे चौपन्न पुष्कलाहा पुण्यतम व्यापक. एकशे पंचावन्न स्थपतीही ब्रह्मांडरूपी भवनाचे निर्माते. एकशे छप्पन्न स्थिरहा अचंचल स्थाणुरूप. एकशे सत्तावन्न विजितात्मा मनाला आपल्या स्वाधीन करणारे. एकशे अठ्ठावन्न विधेयात्मा शरीर मन आणि इंद्रियांकडून आपल्या इच्छेनुसार काम करून घेणारे. एकशे एकोणसाठ भूतवाहन सारथीही पंचभौतिक रथाचे म्हणजे शरीराचे संचालन करणारे बुद्धिरूप सारथी. एकशे साठ सगणाहा प्रमथादी गणांनी युक्त. एकशे एकसष्ट गणकायहा गणस्वरूप. एकशे बासष्ट सुकीर्तीही उत्तम कीर्ती असलेले. एकशे त्रेसष्ट छिन्न संशयहा संशय नाहीसा करणारे. एकशे चौसष्ट कामदेवाहा मनुष्याकडून अभिलाषित धर्म अर्थ काम व मोक्षादी सर्व कामनांचा अधिष्ठाते देव. एकशे पासष्ट कामपालहा सकाम भक्तांच्या इष्टकामना पूर्ण करणारे. एकशे सहासष्ट भस्मोदधुलित विग्रहा सर्वांगाला भस्म लावणारे. एकशे सदुसष्ट भस्मप्रियाहा भस्मप्रिय असलेले. एकशे अडुसष्ट भस्मशाही भस्मावर शयन करणारे. एकशे एकोणसत्तर कामी आपल्या प्रिय भक्तांच्या संगतीची इच्छा करणारे. एकशे सत्तर कांतहा सुंदर सुखदायक. एकशे एकाहत्तर कृतागमहा समस्त तंत्रशास्त्रांची रचना करणारे.
एकशे बहात्तर समावर्तः संसाररूपी चक्राचे योग्य प्रकारे संतुलन करणारे. एकशे त्र्याहत्तर अनिवृत्तात्मा सर्वत्र विद्यमान असल्याने अनिवृत्त आत्मस्वरूप. एकशे चौऱ्याहत्तर धर्मपूज्यः धर्माची पुण्याची रास. एकशे पंच्याहत्तर सदाशिवः निरंतर कल्याणकारी. एकशे शहात्तर अकल्मषः पापरहित नित्यशुद्ध. एकशे सत्याहत्तर चतुर्बाहुः चार भुजा असलेले. एकशे अठ्ठ्याहत्तर दुरावासः योगीजनांनाही प्राप्त होण्यास दुष्कर. एकशे एकोणसत्तर दुरासदाः परमदुर्जय. एकशे ऐंशी दुर्लभाः भक्ताशिवाय प्राप्त होणे कठीण. एकशे एक्क्याऐंशी दुर्गमाः ज्यांच्या निकट जाणे ही कठीण असे. एकशे ब्याऐंशी दुर्ग कळण्यास कठीण, ज्यांचे ज्ञानच होत नाही असे. एकशे त्र्याऐंशी सर्वायुध विशारदाः सर्व प्रकारची शस्त्रे व अस्त्रे चालवण्यास पारंगत. एकशे चौऱ्याऐंशी अध्यात्मयोग निलयः अध्यात्मयोगात असंप्रज्ञात समाधीत स्थित राहणारे. एकशे पंच्याऐंशी सतंतुः विस्तृत जगतरूप जाळे विणणारे. एकशे शहाऐंशी तंतुवर्धनाः जगतरूप जाळ्याचा विस्तार करणारे. एकशे सत्याऐंशी शुभांगः सुंदर अंग असलेले. एकशे अठ्ठ्याऐंशी लोकसारंगः लोकसारग्रही. एकशे एकोणनव्वद जगदीशः जगाचे स्वामी. एकशे नव्वद जनार्दनः जगाचा संहार करणारे. एकशे एक्क्याण्णव भस्मशुद्धीकरः भस्माने शुद्ध करणारे. एकशे ब्याण्णव मेरुः सुमेरू पर्वत स्वरूप. एकशे त्र्याण्णव ओजस्वी तेजाने आणि बलाने संपन्न. एकशे चौऱ्याण्णव शुद्ध विग्रह निर्मळ शरीर असलेले. एकशे पंच्याण्णव असाध्याः साधन भजन यापासून दूर राहणाऱ्या आणि दुष्चरित्र असलेल्या पुरुषांना अप्राप्य. एकशे शहाण्णव साधुसाध्याः साधन भजन परायण साधुजनांना सुलभ. एकशे सत्त्याण्णव भृत्य मर्कट रूपधृकः श्रीरामांचा सेवक असलेल्या हनुमानाचे रूप धारण केलेले. एकशे अठ्ठ्याण्णव हिरण्यरेतः अग्निस्वरूप सुवर्णमय वीर्य असलेले. एकशे नव्याण्णव पौराणः पुराणांनी वर्णन केलेले. दोनशे रिपुजीवी वहर शत्रूंचे प्राण हरण करणारे. दोनशे एक बली बलवान. दोनशे दोन महारुदहा परमानंदाचे महान सरोवर.